श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचप्रमाणे इलायचीचे असे काही उपाय सांगणार आहेत की ज्या उपायांमुळं तुम्हाला नोकरी, धंदा, बिझनेस, प्रमोशन यासाठी मदत होईल. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर कलह, वादविवाद, त्याचप्रमाणे आजारपण कंटिन्यू चालू असतील आणि लक्ष्मी स्थिर होत नसेल तर त्यासाठी विलायचीचे अगदी साधे सोपे असे उपाय सांगणार आहे. पहा, इतकीशी ती विलायची, काही ठिकाणी इलायची म्हटलं जाते हिरव्या रंगाची, काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं, आमच्याकडे इलायची म्हटलं जातं, तर काही ठिकाणी वेलदोडे म्हटलं जातं. तर एवढी एवढी दिसणारी ती वेलची किंवा वेलदोडा याचे उपाय अनन्यसाधारण असे आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे विलायची ही लक्ष्मी मातेला समर्पित आहे आणि विलायची ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला इलायचीचे उपाय करायचे आहेत. पहा, आपला शुक्र ग्रह, गुरु ग्रह जर स्ट्रॉंग करायचा असेल तर त्यासाठीही इलायचीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मी बहुतेक व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यापेक्षाही वेगवेगळे जे काही उपाय माझ्यापर्यंत येतात ते मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करते. असं नाही की तुम्ही सगळेच उपाय केले पाहिजेत, पण त्यातील किमान एक तरी उपाय करत चला, जो तुम्हाला सोयीस्कर आहे असा उपाय करत चला, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद नांदेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये जी लक्ष्मी माता चंचल स्वरूपामध्ये आहे ती स्थिर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, आनंद नांदेल. तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर जे उपाय सांगणार आहेत हे उपाय माझ्या मनाचे उपाय नाहीत किंवा असे कुठून तरी ऐकून वगैरे तुमच्यापर्यंत घेऊन येते असंही नाही. हे जे उपाय आहेत हे ज्योतिषशास्त्र त्याचप्रमाणे तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्योतिषशास्त्र, तर्कशास्त्र, धर्मशास्त्र यामध्ये हे उपाय केले गेलेले आहेत. असे हे उपाय आहेत. अतिशय खूप माहितीपूर्वक पहिल्यांदा पाहिलं जातं, त्यानंतर तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. म्हणून हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत, निश्चित करून पहा. पहा, जर तुमचं पतीपत्नीचं नातं जर व्यवस्थित नसेल किंवा तुमचे भाऊ बहिणी तुम्ही एकत्र नांदत नसाल, एकत्र राहत नसाल, तुमचं कुटुंब एकत्र तुम्हाला ठेवायचं पण ते एकत्र राहण्यासाठी खूप प्रयत्न करताय पण ते एकत्र राहत नाही आहे, कंटिन्यू घरामध्ये कलह चालू आहे, दोन भाऊ सख्खे भाऊ वैरी झालेले आहेत किंवा एकमेकांबरोबर बोलत नाहीत, तुमचे मित्रपरिवार इतकं सुखासमाधानाचं आनंदाचं होतं की तुम्ही एका ताटात खात होते पण तेही आज वैरी झालेले आहेत. तर ही नाती तुम्हाला पुन्हा सुधारायची असेल तर त्यासाठी उपाय सांगत आहे. पती पत्नीचं नातं अगदी डायव्होर्सपर्यंत आलेलं आहे, तर तुम्हाला डायव्होर्स घ्यायचा नाही आहे, एकाला घ्यायचा एकाला नाही घ्यायचा, तर हेही पूर्ववत होण्यासाठी आणि तुमचा संसार आनंदाचा सुखासमाधान व्हावा यासाठी हा उपाय आहे. पहा, किंवा एखाद्या मुलाला किंवा मुलीला एखादा पार्टनर हवा आहे आणि त्यांना तो मुलगा मुलगी आवडती आहे पण ते हे होत नाही आहे, म्हणजे ते जुळत नाही आहे, काहीतरी घरचे वगैरे नकारतात, असं काही जर असेल किंवा लग्न पटकन जुळत नसेल तर त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. लग्न जमण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय जो आहे हा उपाय मंगळवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे. पुन्हा सांगते, हा जो उपाय आहे हा मंगळवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे. कारण लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचं म्हटलं तर लक्ष्मी मातेचे जे वार आहेत मंगळवार आणि शुक्रवार, या वारांपैकी तुम्हाला एका वारी जरी उपाय केला हा तरीही चालून जाईल, काही हरकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, 3 इलायची घ्यायच्या आहेत, 3 इलायची घ्यायच्या आहेत.
3 इलायची घेऊन त्या तुम्हाला तुमच्या अंगाला म्हणजे इथं इथं असं जिथं स्पर्श करता येईल तिथं तुम्हाला स्पर्श करून घ्यायचा आहे. त्या 3 इलायचींचा असं स्पर्श करून घ्यायचा, टच करून घ्यायचा शरीराला. आणि टच करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्या 3 इलायची तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या एक पोटली घ्यायची, म्हणजे पिवळ्या रंगाची जरी कपडा घेतला किंवा पोटली जरी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला त्या 3 इलायची ठेवायच्या. त्या 3 इलायची तुम्हाला रात्री झोपताना तुमच्या उशीखाली घेऊन तुम्हाला झोपायच्या आहेत. पुन्हा सांगते, त्या इलायची तुम्हाला तुमच्या उशीखाली घेऊन झोपायच्या आहेत. आणि तुम्हाला असं इमॅजिनेशन करायचं आहे, त्या इलायची हातात घेऊन म्हणजे पहिल्यांदा हातात घ्यायच्या, हातात घेऊन तुम्हाला असं इमॅजिनेशन करायचं आहे की तुमचं नातं खूप सुंदर होत आहे. तुम्ही जे काही उपाय करणार आहात त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये खूप प्रेमाचे, आपुलकीचे जे काही पहिले संबंध होते तसे संबंध होणार आहे. तुम्ही सुखाने संसार करणार आहात. तुमचा सुखी संसार अगदी अगदी सुखासमाधानाचा संसार चालू होणार आहे. अशी तुम्हाला इमॅजिनेशन करायचे आहे. किंवा तुमचे नातेसंबंध खूप छान चालू आहेत, खूप छान चालू होणार आहे. तुमच्या नातेसंबंधामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरसमज येणार नाहीत, असं इमॅजिनेशन करायचे आहे. आणि हे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपताना ते तुमच्या उशाखाली घेऊन झोपायचं आहे, उशाखालीच घेऊन झोपायचं आहे. उशाखाली घेऊन झोपल्याच्या नंतर ना सकाळी उठायचं आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यात 3 इलायची आहेत, त्याच्यात 3 इलायची आहेत, त्या 3 इलायची तुम्हाला तुमच्या पतीच्या चहामध्ये घालून तुम्हाला त्याचा चहा बनवून द्यायचा आहे. किंवा तुम्ही त्याचा रवा जरी बनवला किंवा एखादा गोडाचा पदार्थ ज्यामध्ये आपण इलायची टाकतो असा गोडाचा पदार्थ जर त्यांना बनवून दिला तरीही तुम्ही पहा, फक्त 43 दिवस हा उपाय करा. 43 दिवसामध्ये तुम्हाला अनन्यसाधारण असा बदल जाणवेल. तुमचा संसार, तुमचे नातेसंबंध खूप छान असे पहिल्यासारखे पूर्ववत झालेले तुम्हाला नक्कीच पाहावयाला मिळतील. पहा, हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आणि पती तुम्ही म्हणाल तसंच ऐकतील, जे म्हणजे तुमचं योग्य असेल तेच ऐकतील, जे अयोग्य असेल तिथं निश्चितच विरोध करणार आहेतच. कोणीही जरी असलं तर जिथं आपलं चुकतं तिथं आपल्याला विरोध करणारे पाहिजेत, कारण चुकूनच माणूस शिकतं आणि कोणीतरी आपल्याला विरोध करायला असेल तरच आपल्यामध्येही प्रगती होते. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की ज्यांचे पती पहा, प्रत्येक वेळेस महिलांना काही पतींचं असं असतं की प्रत्येक वेळेस चार चौघामध्ये अपमान केला जातो, दुष्शब्द बोलले जातात किंवा अपमानास्पद वागणूक वगैरे दिली जाते. नेहमीच एखादी गोष्ट ती बोलायला गेली तर तिला दूषणं दिली जातात. तर असं होणार नाही. तर तुम्हाला मानाचं सन्मानाची वागणूक तुम्हाला तुमच्या घरामध्ये मिळण्यास सुरुवात होईल. त्यानंतर दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय जो आहे हा पैशासाठी आहे. पहा, पैसा कुणाला नको आहे? अगदी रंकापासून तर राजापर्यंत प्रत्येकालाच पैसा हवा असतो. माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांना पैसा हवा असतो, कारण पैशाशिवाय काहीही होत नाही. अगदी जो भिकारी माणूस असतो तोही पोट भरण्यासाठी पैसा कमवतो. पैसा कमवतो म्हणजे अगदी भीकही मागताना तो पैशाची मागतो, कारण आजकालच्या युगामध्ये नव्हे तर पूर्ववत चालत आलेला आहे की पैसा असेल तरच आपण आपला उदरनिर्वाह करू शकतो. म्हणूनच पैसा हा जीवनामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. नक्की फक्त पैसा, माणसंही इम्पॉर्टंट आहे हेही मला मान्य आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते पैसा आपण सोबत घेऊन जाणार नाही, माणसंही तितकीच महत्त्वाची आहेत. पण दैनंदिन जीवनामध्ये वाटचाल करताना, दैनंदिन जीवन जगताना आपल्याला पैसाही तितकाच महत्त्वाचा आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, 5 वेलची घ्यायची आहेत. वेलची सगळे जे उपाय आहेत ते वेलचीचेच आहेत. 5 वेलची घ्यायची आहेत, हिरवीच वेलची घ्यायची आहे तुम्हाला. 5 वेलची घ्यायची, 5 वेलची तुम्हाला शुक्रवारीच घ्यायची आहे आणि हा जो उपाय आहे हा शुक्रवारीच करायचा आहे. शुक्रवारी शुक्ल पक्षात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो शुक्ल पक्षातील शुक्रवार आहे त्या शुक्रवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर 5 वेलची हातामध्ये घ्यायची, हातामध्ये घेऊन तुम्हाला ओम रीम श्रीम महालक्ष्मीये नमः, ओम रीम श्रीम महालक्ष्मीये नमः, ओम रीम श्रीम महालक्ष्मीये नमः, ओम रीम श्रीम महालक्ष्मीये नमः या मंत्राचं किमान 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. पुन्हा सांगते, किमान 21 वेळा, सॉरी किमान 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला त्या विलायची एखाद्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत किंवा एखाद्या पोटलीमध्ये, पोटली पहा आपल्याला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये छोटीशी पिशवी भेटते, त्याला पोटली म्हणलं जातं. ती पिशवीमध्ये जरी टाकलं तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी छोटंसं पिवळ्या रंगाचं कापड घेऊन त्यामध्येही पोटली तयार केली त्याची तरीही चालेल. तर हे पोटलीमध्ये ठेवायचं आहे आणि ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, ही पोटली तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही त्या पाचही विलायची रिकाम्या जरी तुमच्या पर्समध्ये ठेवल्या तरीही चालतील, पण एखादी चुकून इकडे तिकडे पडण्याची शक्यता असते म्हणून पोटलीमध्ये ठेवलं तर अतिशय उत्तम. ती पोटलीमध्ये ठेवायची आणि पोटली तुमच्या पिशवीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवून द्यायची आहे. जी रोज तुम्ही बाहेर जाताना घेता त्या पोटलीमध्ये ठेवून द्यायची. आता काही म्हणाल ताई आम्ही घरीच असतो मग आम्ही कुठं ठेवायची, तर तुम्ही ती नेहमी तुमच्यासोबत ठेवायची. तुमची ओढणी असेल किंवा साडी असेल तर साडीच्या किंवा ओढणीच्या पदराला जरी गाठ देऊन बांधून ठेवली एका कोपऱ्याला तरीही चालेल. आणि ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आता त्या फुटायला लागलेल्या आहेत, त्या विलायची उकलायला लागलेल्या आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ज्या विलायची आहेत त्या निर्माल्यामध्ये जरी सोडून दिल्या तरीही चालेल किंवा पाण्यामध्ये जरी सोडून दिल्या वाहत्या पाण्यामध्ये तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला त्या विलायची बदलायच्या आहेत. ह्या विलायचीने काय होतं आपल्याला माहिती आहे, विलायची ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे. त्याचप्रमाणे पैशाला attraction करण्याचं काम हे इलायची करते, म्हणून आपल्याला इलायचीचा हा उपाय करायचा आहे. ह्या याच्यामुळं आपल्याकडे जो पैशाचा ओघ आहे येणारा तो ओघ वाढतो. आपले जे अनर्थक जे खर्च होते, जे विनाकारण आपण खर्च करायचं तर खर्चावरतीही वचक बसतो. जिथे खर्च करणं गरजेचं आहे तिथेच खर्च केला जातो. त्याचप्रमाणे तिसरा जो उपाय सांगणार आहे, तिसरा उपाय जो आहे हा शुक्र स्ट्रॉंग करण्यासाठीचा उपाय आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शुक्र ज्याचा स्ट्रॉंग असतो त्याच्या घरामध्ये कसलीही कमी पडत नाही किंवा त्या व्यक्तीच्या घरामध्ये पैशाची नेहमी चंगळ असते. अगदी आपण म्हणतो हा व्यक्ती काहीच कमवत नाही, याचं कुठंच काही नाही, तरी ह्या व्यक्तीचं कसं छान चालू आहे, कुठं कामधंदा करता नाही दिसत नाही, कधी काही करता नाही दिसत नाही आणि नेहमी निवांत बसलेलं असतं. पण याचं छान कसं चाललं, याचं छान या कारणास्तव चालतं की एकतर त्याची पूर्ववत चालत आलेली प्रॉपर्टी असते किंवा त्याचा शुक्रग्रह खूप स्ट्रॉंग असतो. त्या शुक्रग्रहामुळे त्याचा बिझनेस असो, धंदा असो किंवा नोकरी पाणी असो, हेही त्याचं खूप छान प्रमाणात चालू असतं. त्याचं प्रमोशन, त्याची नोकरी याच्या सर्वांमध्ये त्याला यशच यश असतं. म्हणून आपल्याही शुक्र स्ट्रॉंग व्हावा, आपल्याही घरामध्ये लक्झरी लाईफ आपल्याला भेटावं, आपलाही बंगला, त्याचप्रमाणे गाडी बंगला असं असावं, ही आपली जी स्वप्न आहे ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपला शुक्रग्रह स्ट्रॉंग करून घ्यायचा आहे. तर शुक्रग्रह स्ट्रॉंग कसा करायचा हेच मी सांगत आहे, ऐका. शुक्रग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी जी पहा मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपल्याला काळी वेलची भेटती, अगदी मोठी असते ती काळी वेलची किंवा काळा वेलदोडा भेटतो, मसाल्याच्या पदार्थामध्ये सहज भेटतो. तर तो काळा वेलदोडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि काळा वेलदोडा आहे किंवा काळी जी विलायची आहे ती घ्यायची आहे. त्या 5 विलायच्या घ्यायच्या आहेत, काळ्या इलायच्या 5 घ्यायच्या आहेत. आणि हाही उपाय तुम्हाला शुक्रवारी किंवा मंगळवारीच करायचा आहे. 5 काळ्या वेलायच्या घ्यायच्या, त्या गरम त्या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या, चांगल्या उकळून घ्यायच्या, पाणी थोडंसं आटून द्यायचं. ते पाणी उकळून थंड झाल्याच्या नंतरनं ते पाणी एका बॉटलमध्ये, 1 लिटरची जी बिसलरीची आपली बॉटल असते किंवा कोणतीही तुमच्याकडे बॉटल असेल त्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आणि रोज आंघोळ करताना तुम्हाला रोज पाण्यामध्ये 1-2 चमचे किंवा 1-2 झाकणं पाण्याच्या बाटलीची 1-2 झाकणं तुम्हाला रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. रोज नित्यनियमाने तुम्हाला 43 दिवस हा उपाय करायचा आहे. नित्यनियमाने ते जे उकळलेलं पाणी आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 ते 2 चमचे किंवा 1 ते 2 बुसणं आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. पहा 43 दिवसच हा उपाय करून पहा, 43 दिवसामध्ये तुम्हाला अनन्यसाधारण असा बदल जाणवेल. 43 दिवसामध्ये तुम्हाला लक्ष्मीचा ओघ, त्याचप्रमाणे तुम्हाला शुक्र इतका स्ट्रॉंग होईल की तुम्हाला धंदा पाणी व्यवसाय, त्याचप्रमाणे जो पैशाचा ओघ तुमच्याकडे येतोय तो वाढलेला तुम्हाला निश्चित दिसणार आहे आणि तुमची प्रगती होतानाही तुम्हाला 1001% दिसणारच आहे. हा उपाय खूप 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 महत्त्वाचा आहे आणि हा खूप जालीम उपाय आहे. बहुतेक जणांनी हा उपाय केला आहे, अनुभव सिद्ध उपाय आहे, निश्चित करून पहा. त्यानंतरचा उपाय सांगणार आहे कामात यश येण्यासाठी. पहा बहुतेक लोकांचं असं असतं, खूप हातपाय मारतात, अगदी हातातोंडाशी आलेला घास असतो, फक्त गिळणं बाकी असतं, पण तरीही लास्ट मोमेंटला त्यांचं काम होता होता राहतं किंवा कामामध्ये यश येत नाही. काही जणांचे प्रमोशन होणार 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 म्हणतात आणि ऐनवेळी त्यांना सांगितलं जातं की नाही बाबा तुझं प्रमोशन झालं नाही. अगदी 3-3 4-4 इंटरव्ह्यू देऊन येतात नोकरीच्या ठिकाणी आणि असं वाटतं की बाबा उद्या माझं जॉईनिंग होईल, पण त्याच रात्री फोन येतो की नाही तुम्ही रिजेक्ट आहात, तुमचं जॉईनिंग नाही झालेलं. म्हणजे असं होऊ नये, कामामध्ये आपल्याला यश यावं, आपली डील्स म्हणजे डील्स कॅन्सल होऊ नयेत किंवा उद्योग व्यवसाय अगदी छान चालावा यासाठी उपाय आहे हा यश येण्यासाठी. तर तुम्हाला काय करायचं आहे, 3 इलायची घ्यायची आहेत. पुन्हा सांगते, 3 इलायची घ्यायची आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे. तुम्ही ज्या देवतेला मानता, आता आपण सर्वजण स्वामी भक्तच आहोत, पण तुम्ही समजा दुसऱ्या कोणत्याही देवतेला मानत असाल तर त्या देवतेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्या 3 विलायची अशा हातामध्ये घ्यायच्या, हातामध्ये घेऊन तुम्ही ज्या इष्टदेवतेला किंवा कोणत्याही देवतेला मानत असाल तर त्या देवतेला प्रार्थना करायची की माझे देव देवा हे हे काम होऊ दे, मला या या कामामध्ये यश येऊ दे, असं बोलायचं आहे. आणि असं बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचे आहे, त्या तीनही विलायच्या सोलायच्या आहेत आणि त्या तीनही विलायच्या तुम्हाला खायच्या आहेत आणि खाऊन तुम्हाला घराबाहेर पडायचं आहे. एकदा त्या विलायची खाऊन तुम्ही घराबाहेर पडल्याच्या नंतर ना पुन्हा तुम्हाला घरामध्ये काम होऊ येतपर्यंत एंटर करायचं नाही किंवा मग मोबाईल राहिला मग परत घरात असं करायचं नाही, मागे वळूनही पाहायचं नाही. त्या विलायची एकदा खाल्ल्या की आपल्या ठीक कामाच्या ठिकाणी जायचं आहे, मागे वळून वगैरे पाहायचं नाही. निश्चित पहा त्या दिवशी तुम्हाला यश हे येणारच आणि तुमचं काम 1001% पूर्ण होणार होणार होणारच. तर हाही खूप जालीम उपाय आहे. त्यानंतर ना सांगते जॉब आणि प्रमोशनसाठी, म्हणजेच नोकरी आणि प्रमोशनसाठीचा हा उपाय आहे. हाही खूप जालीम उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे पहा, शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, सगळे उपाय शुक्रवारी आणि मंगळवारी तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला जो एक उपाय सांगितला मी तो मंत्राचा, तो तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे. बाकीचे सगळे उपाय तुम्ही शुक्रवार किंवा मंगळवारी जरी केले तरीही चालतील. तर शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, हिरव्या रंगाचा एक छोटासा कपडा घ्यायचा आहे किंवा हिरव्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा हिरव्या रंगाची एक छोटीशी पोटली घ्यायची आहे. कारण हिरवा रंग जर म्हटलं तर हिरवा रंग हा आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी, आपल्याला उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी किंवा आपले प्रमोशन होण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यामध्ये मोठमोठ्या वाटचाली आपल्या घडाव्यात यासाठी हिरवा रंग खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हिरव्या रंगाचाच कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. हिरव्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आणि एकच इलायची घ्यायची आहे, हिरवी इलायची एकच घ्यायची आहे. एक इलायची हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी देवी आहे, जी कुलदेवी आहे, त्या कुलदेवीला आपल्याला काय करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की देवी माझं हे हे प्रमोशनचं काम आहे किंवा माझं हे हे जॉबचं काम आहे, ते निश्चितच पूर्ण तू करणारच आहे, मला माहिती आहे, माझा विश्वास आहे, माझं सर्व काही छानच होणार आहे, असं बोलायचं. ती इलायची तुम्हाला तुमच्या त्या हिरव्या कपड्यामध्ये घालून उशीखाली ठेवायची. उशीखाली ठेवून तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी काय करायचं आहे, ती विलायची कुणाला तरी दान करायची. आता एकच विलायची आपण कशी दान करणार किंवा कोण घेणार आपल्याकडनं, हेही तितकंच खरं आहे. तर तुम्ही ती विलायची डाळीमध्ये म्हणा किंवा एखादी कडधान्य असेल किंवा धान्य वगैरे असेल तर त्यामध्ये घालून एखाद्या व्यक्तीला ज्याला गरज आहे, जे रस्त्याच्या कडेने वगैरे बसलेले असतात, जे खूप गरीब असतात, त्यांना जर तुम्ही डाळी वगैरे जरी दान केल्या तर आणि त्यात खूप खूप मोठं पुण्य असतं, त्यामध्ये ती इलायची टाकून द्यायची. आणि शनिवारी जर कोणत्याही गोष्टीचं जर दान केलं तर त्याचं अनन्यसाधारण असं फळ आपल्याला भेटतं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे. निश्चितच मी खूप सारे उपाय सांगितलेले आहेत, यातील उपाय निश्चित करा. पण उपाय करताना आपल्याला कार्यही करत राहायचं आहे, कारण फक्त उपाय केल्याने काहीही होणार नाही. उपायाबरोबर कर्म करणंही तितकंच गरजेचं असतं, कारण कर्म जर केले तरच कर्माची फळं भेटतात. फक्त आपण हे छोटे मोठे उपाय जर केले तर आपल्याला रस्ता चालायला, त्याचप्रमाणे आपण जे काही कर्म करत आहोत त्याला नशिबाची साथ भेटते. निश्चित उपाय करा, मनामध्ये किंतु परंतु आणून जर उपाय जर केले तर ते उपायांचं तुम्हाला निश्चित फळ भेटणार नाही आणि तुम्ही उपाय नाही केले तरीही चालतील. जर उपाय जर करायचे असतील तर माझे हे उपाय स्वामीराया माझ्याकडनं करून घेत आहेत आणि निश्चित ते मला फळ देणार आहेत, अशी जर पॉझिटिव्हिटी मनामध्ये येत असेल तरच उपाय करा, तरच तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. तर अतिशय छोटी आणि साधी माहिती होती, तुमच्यापर्यंत आणलेली आहे. यातील तुम्हाला सगळेच उपाय करण्याची गरज नाही. जो उपाय तुम्ही करू शकता तो उपाय निश्चित करून पहा. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.